आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात दोन हजार नऊ पासून कार्य करणाऱ्या कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या नव्या अध्यक्षपदाची धुरा देशाचे रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपूर आमदार निवास येथे झालेल्या संघटनेच्या कार्यकारिणी सभेत स्वीकारली. पैलवान गणेश मानुगडे यांच्या हस्ते चांदीची गदा व संस्थेच्या अध्यक्षपदाचे निवडपत्र नितीन गडकरी यांना प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष मध्य रेल्वे नागपूर विभागाचे वरिष्ठ मंडळ वाहतूक प्रबंधक कृष्णात पाटील हे होते. तर प्रमुख उपस्थिती आमदार प्रवीण दटके, आमदार विकास कुंभारे, श्रीकांत आगलावे, अध्यक्ष भाजपा मध्य नागपूर हे होते. सदर कार्यक्रमाचे मुख्य आयोजक कुस्ती मल्लविद्या पदाधिकारी क्रीडा महर्षी हेमंत डोणगावकर, मुख्य संरक्षक कुस्ती मल्लविद्या महासंघ पैलवान गणेश मानुगडे, संस्थापक अध्यक्ष कुस्ती मल्लविद्या महासंघ पैलवान राहुल जाधव, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्ती मल्लविद्या महासंघ पैलवान चंद्रशेखर जाधव, अध्यक्ष विदर्भ कुस्ती मल्लविद्या महासंघ पैलवान रवी बारापात्रे, सचिव विदर्भ कुस्ती मल्लविद्या महासंघ राजू क्षीरसागर, कोषाध्यक्ष विदर्भ कुस्ती मल्लविद्या महासंघ पैलवान सिद्धेश्वर गायकवाड, अध्यक्ष सांगली जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघ पैलवान संतोष गाडगे, तांत्रिक समिती अध्यक्ष सुनील नाना मांगडे, सागर गोंदिल सदस्य व संस्थेचे सचिव सचिन बकरे यांनी केले. मनोगताच्या भाषणात नितीन गडकरी म्हणाले की, पश्चिम महाराष्ट्रात बहरलेली कुस्ती विदर्भात सुद्धा वाढावी यासाठी प्रयत्नशील राहील व देशात अठ्ठावीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात संघटनेचे कार्य सुरू करण्यास आम्ही कटिबद्ध राहू. कृष्णात पाटील यांनी राजर्षी शाहू महाराज व कोल्हापूर जिल्ह्याच्या कुस्ती परंपरा आणि विदर्भात कुस्तीसाठी काम करणाऱ्यांसाठी असणाऱ्या संधी विशद केल्या. पैलवान गणेश मानुगडे यांनी संस्थेची आजवरची कार्य विशद केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी बारापात्रे यांनी केले. आभार चंद्रशेखर जाधव यांनी केले. क्रीडा महर्षी हेमंत डोणगावकर यांना मानपत्र प्रदान. कुस्तीसह अनेक क्रीडा क्षेत्रात आपले अवघे जीवन व्यतीत करून तरुण मल्लांची फळी विदर्भात निर्माण करणारे हेमंत डोणगावकर यांना कुस्ती मल्लविद्या महासंघाने मानपत्र प्रदान करून कृतज्ञता व्यक्त केली.
नाही, बसा बसा, काय सगळे बसा, काय कुस्ती स्पर्धांचे पण आयोजन करतो. आपल्या इथली परंपरागत आपली जुन्या प्रकारचं हे जे कौशल्य आहे मल्लविद्येचं, यामध्ये कोल्हापूर भागात तर आपण चांगलंच काम करता आहात, पण तुम्ही या निमित्ताने या ठिकाणी आले त्यामुळे नागपूरचे पण व्यायामशाळा तुमच्यासारखंच काम करण्याचा जरूर प्रयत्न करतील. आपल्या सगळ्यांचं स्वागत, खूप खूप शुभेच्छा. मला आज खूप कार्यक्रम आहे. काल जेव्हा यांनी सांगितलं तेव्हा मी एवढं सांगितलं, दोन मिनिटाकरता येईल. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो.
असतील महेश सर, श्रीकांतजी आगलावे सर यांचे आपल्यामध्ये. धन्यवाद साहेब.
स्वागत, खूप खूप शुभेच्छा. मला आज खूप कार्यक्रम आहे. काल जेव्हा यांनी सांगितलं तेव्हा मी एवढं सांगितलं, दोन मिनिटाकरता येईल. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.